नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. सध्या पावसाळा सुरू होतोय आणि पावसाळा म्हटलं की महि प्रत्येक महिलाला जे टेन्शन असतं ते म्हणजे कपडे वाळत घालण्याचं. कारण काय होतं की आपण कुठे कामाला वगैरे बाहेर जातो किंवा बऱ्याच महिला जॉब करतात किंवा काही महिला शेतामध्ये जातात आणि कपडे वाळत बाहेर टाकलेले असते आणि अचानक पाऊस येऊन सर्व कपडे ओले होऊन जातात. तर असं होऊ नये यासाठी आज आपण तुम्ही अगदी घरातच कुठेही कुठल्या एखाद्या ठिकाणी कोपऱ्यामध्ये तुमचे सर्व कपडे कशा पद्धतीने वाळत घालू शकतात ते पण अगदी सोप्या पद्धतीने एका प्लास्टिकच्या बॉटलपासून आज आपण एक टूल्स तयार करणार आहोत, जो की बनवायला खूप सोपा आहे आणि दिसायला तितकाच सुंदर आणि युजफुल होणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास मित्रपरिवारास व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी फायदा होऊ शकेल. तर बघा, या ठिकाणी मी एक प्लास्टिकची बॉटल घेतलेली आहे आणि आपल्याला एकच प्लास्टिकची बॉटलची गरज आहे. अगदी टाकाऊपासून टिकाऊ वस्तू आपण तयार करणार आहे, कुठलाच खर्च आपल्याला करण्याची गरज नाही आहे. तर बघा, जे बॉटलचा खालचा जो भाग आहे त्याला अशा पद्धतीने आपल्याला एक छिद्र पाडून घ्यायचं आहे. तुम्ही कात्रीच्या मदतीने याला कट करू शकतात किंवा एखादी कुठली गोष्ट जी आहे गरम करून तुम्ही याला छिद्र तयार करून घेऊ शकतात. तर बघा, बॉटलचा खालचा जो भाग आहे त्या ठिकाणी मी एक छिद्र पाडलेला आहे आणि जे समोरील भाग आहे झाकणाचा तो भाग मी ओपन केलेला आहे. तर बघा, या ठिकाणी आता आपल्याला एक दोरी घ्यायची आहे. कुठलीही दोरी तुम्ही घेऊ शकतात आणि अशा पद्धतीने जे छिद्र पाडलं होतं त्या छिद्रामधून ओवून घ्यायचे आहे. आता बघा, वरच्या साईडने ही दोरी अशा पद्धतीने घेऊन जायची आहे आणि जेवढी पाहिजे तेवढी आपल्याला घ्यायची आणि बाकीचा एक्स्ट्री एक्स्ट्राची जी दोरी आहे ती मी या ठिकाणी कट करून घेतलेली आहे. तर बघा, व्यवस्थित आता ही बॉटल जी आहे दोरीमध्ये पॅक झालेली आहे. आता पुढे बघूया काय करायचं ते. त्यानंतर मी या ठिकाणी एक बंद पडलेले जे माझ्याकडे दोन पेन होते ते वापरत आहे. समजा तुमच्याकडे असा खराब झालेला पेन नसेल तर तुम्ही या ठिकाणी जी स्ट्रॉ असते ती वापरली तरीही चालेल आणि नसेलच तुमच्याकडे काही तर काहीच नाही लावलं तरीही चालेल, परंतु जरा हे पॅक राहावं म्हणून मी याच ठिकाणी जे पेन आहे तो वापरलेला आहे. समजा तुमच्याकडे पेन नसेल तर तुम्ही असंच डायरेक्टली गाठ मारली तरीही चालेल. तर बघा, आता जो सेंटर आहे व्यवस्थित सेंटर घेऊन आपल्याला या ठिकाणी गाठ तयार करून घ्यायची आहे. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येत असते, जे की तुमच्या रोजच्या कामामध्ये खूप कामी येणारे असतात. तर बघा, या ठिकाणी व्यवस्थित अशी पॅक गॅ गाठ जी आहे ती मी मारून घेतलेली आहे, जेणेकरून हे पूर्ण पॅक राहील, एकाच ठिकाणी राहील, हलणार नाही. त्यानंतर आता ही जी बॉटल आहे या ठिकाणी आपल्याला काही छिद्र तयार करून घ्यायचे आहे. तुम्ही कुठलीही गोष्ट गरम करून म्हणजे असं जाडसर खिळा वगैरे असेल किंवा कात्रेला व्यवस्थित गरम करून हे छिद्र पाडू शकतात. आता छिद्र बघा कशी पाडलेले आहे. एक छिद्र मी या ठिकाणी पाडलेलं आहे. एक्झॅक्ट समोर बॉटलच्या दुसऱ्या बाजूने देखील आपल्याला त्याच छिद्र छिद्राच्या समोर अगदी छिद्र पाडायचं आहे. जास्त मोठं पाडायचं नाही आहे, अगदी छोटे छोटे छिद्र पाडायचे आहे. तर बघा मी या जवळपास या ठिकाणी एका लाईनमध्ये तीन छिद्र पाडून घेतलेले आहे. तुम्ही हवं तर वाढवूसुद्धा शकतात किंवा कमीसुद्धा करू शकता, तुमच्या मर्जीनुसार तुम्ही याला छिद्र पाडू शकतात. तर बघा मी छिद्र तर पाडून ठेवलेलं होते आधी. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे अशा दांड्या. तुम्ही लाकडाची काठी देखील घेऊ शकता तशी ज्या प्रमा प्रमाणे मी घेतलेली आहे त्याप्रमाणे, किंवा तुमच्याकडे असा लोखंडी रॉड असेल छोटे छोटे ते देखील तुम्ही घेतले तरीही चालेल. आता बघा जे छिद्र आपण तयार केले होते त्या छिद्रामधून आपल्याला ही जी दांडी आहे ती टाकायची आहे आणि व्यवस्थित जे छिद्र आहे त्यामधून ही जाते सुद्धा, त्यामुळेच आपल्याला जे छिद्र आहे ते सुरुवातीला छोट्या साईजचंच पाडायचं आहे, म्हणजे आपली जी दांडी आहे ती लूज राहणार नाही, म्हणजे टाईट असं त्यामध्ये बसेल. तर बघा व्यवस्थित आता मी ह्या जेवढ्या जेवढ्या दांड्या म्हणजे जेवढे छिद्र पाडलेले आहे त्या सर्व छिद्रांमध्ये ही जी दांडी आहे ती अशा प्रकारे टाकून घेत आहे. पण त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एक छोटीशी कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते, आणि त्यानंतर मला तुमचे आभार देखील मानता येईल आणि आपली एक छोटीशी गोड ओळख देखील होईल. तर बघा मी या ठिकाणी जी दांड्या आहे त्या व्यवस्थित अशा प्रकारे या छिद्रामधून टाकलेल्या आहे. ज्या पद्धतीने दा व्हिडिओमध्ये जसं दिसतंय सेम त्या पद्धतीने तुम्हाला हे करायचं आहे. आणि बघा अगदी इझिली हे टूल्स आहे ते आपण तयार केलेलं आहे. याचा वापर कसा करायचा ते देखील बघणं तितकंच महत्त्वाचं आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व स्टेप व्यवस्थित समजतील. आणि एकदा का तुम्ही हा टूल्स तयार केला की तुम्हाला पूर्ण पावसाळा संपेपर्यंत अजिबात कपडे वाळवण्याचं टेन्शन राहणार नाही. आणि हा टूल्स तुम्हाला जर नाही आवडला, मी गॅरंटी देते हा शेवटपर्यंत व्हिडिओ तुम्ही जेव्हा बघशाल त्यावेळेस तुम्हाला खरंच एक कमेंट केल्याशिवाय अजिबात राहणार नाही, कारण इतका महत्त्वाचा आणि इतक्या सोप्या पद्धतीचा हे टूल्स आपण या ठिकाणी तयार करणार आहोत, जे की खूप सुंदर दिसतं आणि काम देखील आपलं त्यावरती खूप छान होतं. तर बघा मी काही चिमटे घेतलेले आहे आणि चिमट्याला अशा प्रकारे दोरी लावायची आहे, म्हणजे एक बाजू चिमट्याची दोरी याला चिमट्याला बांधायची आहे दोरीची बाजू, आणि दुसरी बाजू जे आपण दांड्या लावलेल्या होत्या बॉटलला त्याला बांधायची आहे. आणि बघा जेवढ्या जेवढ्या दांड्या आहे तुम्ही एका दांडीला दोन चिमटे लावले तरीही चालेल, काहीच अडचण नाही. जर तुम्ही दांडी मोठी वाढवली त्याला तर तुम्ही दोन चिमटे अगदी आरामात लावू शकतात. मी तुम्हाला या ठिकाणी फक्त एक एकच चिमटा सध्या लावून दाखवत आहे. तुम्ही हे दांडी जेवढी मोठी वापरशाल तेवढे तुम्ही त्यामध्ये चिमटे ॲड करू शकतात. आणि खूप मजबूत आहे, अजिबात तुटत नाही, निघत नाही. ओले जड कपडे देखील तुम्ही अगदी आरामात याला टांगून ठेवू शकतात. आणि बघा अगदी सुंदर असं हे ऑर्गनायझर आपलं कपडे वाळवण्याचं जे छोटूवालं स्टँड आहे ते तयार झालेलं आहे. तुम्ही घरामध्ये म्हणा किंवा पोर्च जर असेल तुमचा, त्या पोर्चला याला व्यवस्थित असं टांगून ठेवू शकतात, किंवा ज्या ठिकाणी तुमच्या खिडकीमध्ये वगैरे छान अशी हवा येत असेल किंवा फॅनच्या खाली तुम्ही देखील याला अडकून ठेवू शकतात. आता याला कपडे याच्यावरती कसे अडकवायचे किंवा कसे वाळत टाकायचे ते बघूया. तर बघा, दिसायला देखील बघा किती सुंदर दिसतंय आणि तुम्ही भरपूर असे कपडे यावरती टांगून ठेवू शकतात. लहान मोठे जेवढे काही कपडे असेल ते अगदी आरामात सुकतात. आणि हे जी प्लास्टिकचं हे टूल्स बनवलेलं आहे, ही जी बॉटल आहे ती कंटिन्यू असं गोल फिरत असते, त्यामुळे काय होतं की सर्व कपड्यांना व्यवस्थित हवा लागते आणि सर्व कपडे व्यवस्थित सुकतात देखील. तर बघा, एक पेन आहे, जुना पेन मी घेतलेला आहे, त्याचा देखील वापर कशा पद्धतीने आपण करू शकतो ते तुम्हाला दाखवत आहे. तर बघा, जो शर्ट आहे त्या शर्टच्या असा दोघं स्लीव्समधून मी हा पेन टाकलेला आहे आणि त्यानंतर पेनला पकडून व्यवस्थित हँग जे आपलं हे आहे चिमटा आहे त्याला पॅक केलेला आहे. आता यामुळे काय होतं की आपल्याला हँगरची अजिबात गरज नाही आहे. पेनमुळे आपला जो शर्ट आहे तो असा टाईट राहतो आणि सुकायला खूप मदत होते. तर बघा, एका जुन्या पेनचा देखील आपण अशा पद्धतीने वापर केलेला आहे. अगदी सोप्यात सोप्या म्हणजे जेवढं काही जुन्या वस्तूंपासून आपण तयार करू शकतो तेवढं सगळं जुनंच आहे. या ठिकाणी आपल्याला फक्त चिमटे जे आहे ते विकत आणावं लागणार आहे. बाकी सर्व गोष्टी आपल्या अगदी झिरो ऑफ कॉस्टमधल्या आहे, कुठल्याही प्रकारचा खर्च करण्याची गरज नाही आहे. तर बघा, मी पॅन्टला देखील अशाच पद्धतीने पेन लावलेला आहे जेणेकरून तीसुद्धा लवकर सुकल्या जाईल आणि रिझल्ट अगदी तुमच्यासमोर आहे. अगदी सोप्या पद्धतीने हे स्टँड जे आहे आपण तयार केलेलं आहे कपडे वाळत ठेवण्यासाठीचं आणि यावरती भरपूर कपडे तुम्ही ठेवू शकतात. रिझल्ट तुमच्या समोरच आहे. अजून दोन तीन चिमटे तसेच राहिलेले आहे, तुम्ही त्यावरती देखील भरपूर कपडे वाळत टाकू शकता. दिसायला खूप सुंदर दिसतं आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल, युजफुल वाटला असेल तर प्लीज एक छोटूसा लाईक नक्की करा, कारण तुमच्या एका लाईकमुळे खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि बघा, अगदी सोप्या पद्धतीने हे तयार केलेलं आहे, त्यामुळे आपल्या मित्रपरिवारामध्ये किंवा आपल्या नातेवाईकांमध्ये व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील भरपूर मोठा फायदा होऊ शकेल. तर चला, बाय.